आपण बघताय महाराष्ट्र देश आणि आता औरंगाबादमधनं बातमी. सिद्धार्थ प्राणी संग्रहालयामध्ये 12 नोव्हेंबरला जन्मलेल्या वाघाच्या बछड्यांचा नामकरण सोहळा पार पडला. यावेळी महापौर भगवान घडामोडे आणि त्यांच्या काही सहकाऱ्यांनी फोटो सेशनसाठी बछड्यांचे हाल केल्याचं दिसतंय. त्यामुळे कायद्यांचं उल्लंघन करणाऱ्या महापौरांविरोधात गुन्हा दाखल होणार का हा प्रश्न प्राणीमित्रांनी उपस्थित केलाय.
औरंगाबादच्या सिद्धार्थ प्राणी संग्रहालयाच्या प्रवेशद्वारावर सुरू असलेलं हे फोटो सेशन आहे औरंगाबादचे महापौर भगवान घडामोडे यांचं. 12 नोव्हेंबर रोजी समृद्धी वाघिणीनं 3 पिलांना जन्म दिला, पण काल त्यांचा नामकरण सोहळा करण्यात आला. तिन्ही गोंडस बछड्यांना शक्ती, वीर आणि भक्ती अशी नावं देण्यात आली. पण याच सोहळ्यामध्ये महापौर, सभापती आणि विरोधी पक्षनेत्यांनी खऱ्या खुऱ्या वाघांना हातात घेऊन फोटो सेशन करण्याची आगळीक केली आहे.
ते आम्ही काल त्यांचं नामकरण होतं, त्यांचं आम्ही वीर शक्ती भक्ती हे नाव ठेवलंय आणि ते बागडत असताना आम्ही त्यांच्या पिंजऱ्यावर त्यांना बघत होतो. आमचे सभापती मोहन भैया मेघवाले यांना प्राण्याचं फार अट्रॅक्शन असतं, ते जवळ पिल्लं आल्यामुळे भावनिक झाले आणि भावनिक झाल्यामुळे आम्ही त्यांच्या जवळ गेलो. बाकी याच्या मागे आमचा कुठलाही उद्देश नव्हता किंवा हेतू नव्हता. हे आनंदाने आम्ही भावनिक होऊन त्यांच्या जवळ गेलो होतो.
कायदा हातात घेणं हे आमचा असा काही उद्देश माझा स्वतःचा नाहीच होता. मी आता एक सांगितलं की जसा माझा मुलगा आहे, आम्ही मुलाप्रमाणे त्यालाही त्याला त्या भावनेतून मी हात लावला, त्यांना हात लावला, त्यांच्या त्या पिल्यांच्या असं डोक्यावर हात फिरवला, एवढं हे मी केलेलं आहे.
बरं, या फोटो सेशन दरम्यान बछड्यांना झालेल्या त्रासाचं काय? प्राणी संग्रहालयाचे कर्मचारी त्या बछड्यांच्या मागे हात धुवून लागले होते, पण या सगळ्या गोंधळाचा त्या बछड्यांवर नक्की काय परिणाम होतोय याची चिंता कुणी केली का?
आपण वाघांच्या पिल्लांना हाताळायला लागलो तर आपला जो संसर्गजन्य रोग असतो तो वाघांना पण लागू शकतो किंवा इतर प्रकारची पण हानी होऊ शकतात आणि इतका महत्त्वाचा जीव जो आहे तो आपला जीव त्याचा जाऊ शकतो. म्हणून माणसांना हाताळताना खूप मोठ्या प्रकारची काळजी घ्यायला पाहिजे. हाताळल्याच गेलं नाही आहे तर त्यांची फोटो पण लोकांनी काढलेली आहे आणि अशा ज्या प्रकारची जी फोटो आहे ती मग अपलोड पण वेगवेगळ्या सामाजिक साईटवर होऊ शकतात आणि त्याचे पण काही दुष्परिणाम पण होऊ शकतात.
सिद्धार्थ प्राणी संग्रहालय वादासाठी प्रसिद्ध आहे. याआधीही रेणू नावाच्या वाघिणीचे बछडे दोनदा दगावले. एकदा तर पूर्ण वाढ झालेल्या वाघानं पिंजऱ्यातून धूम ठोकली होती. जतन केलेल्या सापांचा एकाच वेळी मृत्यूही झाला होता. तर नीलगायींनाही पक्ष्यांनी कुरतडल्याचं समोर आलं होतं.
याच्यामध्ये प्रत्येक जो ॲनिमल आहे त्याच्या प्रोटेक्शन आणि त्याचे लाईफ हे करण्याच्या त्याच्या करायलाच पाहिजे. अशा प्रकारचा जो हे आहे की त्यांना लहान लहान पिल्लूला पकडण्यासाठी ज्या पद्धतीने पकडलेले ते खरोखर अशा प्रकारच्या पद्धतीने त्यांना पकडायला नको. आणि वाईल्ड लाईफ ॲनिमल प्रोटेक्शन अंतर्गत जो बी काही नियमाप्रमाणे आहे त्याप्रमाणे आम्ही कारवाई करू.
फेसबुक आणि व्हॉट्सअपच्या जमान्यामध्ये हल्ली सगळ्यांनाच काहीतरी हटके करण्याची खुमखुमी जडली आहे. औरंगाबादचे महापौर आणि सभापतीही त्याला अपवाद नाही आहेत. पण ते करत असताना कायदा पायदळी तुडवून मुक्या बिचाऱ्यांना त्याचा त्रास होणार नाही याची काळजी घेणं गरजेचं आहे. कृष्णा केंडे, ABP MAJHA, Aurangabad.